भरधाव कारने दिलेल्या धडकेत झालेल्या अपघातात दुचाकीवर बसलेल्या दोन तरुणांचा मृत्यू झाला. हा प्रकार शुक्रवारी पहाटे वाकोला ब्रिजवर घडला. खेरवाडी पोलिसांनी कार चालक सिद्धेश बेलकर याच्यासह चौघांना चौकशीसाठी ताब्यात घेत गुन्हा दाखल केला आहे. शुक्रवारी पहाटे बांद्रे पूर्व येथील वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवर बेलकर याच्या तीन मित्रांसह रात्रीच्या वेळी कारने बाहेर पडला. तो अंधेरीहून वांद्रे या ठिकाणी जेवायला निघाला होता. त्यावेळी भरधाव वेगाने गाडी चालवत होता. दरम्यान वाकोला ब्रिज परिसरात त्याने ॲक्टिवावर असलेले मानव विनोद पटेल वय अठरा वर्ष व हर्ष आशिष माकवाना वय वीस वर्ष या दोन डिलिव्हरी बॉयच्या गाडीला मागून जोरदार धडक दिली. त्यामुळे घडलेल्या अपघातात मानव आणि हर्ष यांना गंभीर दुखापत झाली. स्थानिकांनी जखमींना तात्काळ जवळच्या रुग्णालयात हलविण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. आरोपी बेलकरने पोलिसांना सांगितले की गाडीवरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाला. दरम्यान न्यायसंहिता आणि मोटार वाहन कायद्याच्या संबंधित कलमांतर्गत गुन्हा दाखल करून पोलीस आरोपी बेलकर याला लवकरच अटक करणार आहेत.